अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अन्नधान्य वाटप शासन निर्णय आला, पहा किती. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करणे व वितरणाची कार्यपद्धती याबाबतचा 30 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता याच्यामध्ये किती धान्य वाटप करण्यात येणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की अतिवृष्टी व पुरामुळे आपत्कालीन परिस्थिती उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब 10 किलो गहू व 10 किलो तांदूळ मोफत पुरवण्यास महसूल व वन विभागाच्या संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरण करणे व सदर अन्नधान्याची प्रतिपूर्ती केंद्र शासनाकडून करून घेणे याकरता अवलंबिण्याची कार्यपद्धती विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेली आहे. तर माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. शेकडो गावे पुरामुळे बाधित झालेले आहेत. पिकांचे, घरांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे महसूल विभागाने मोफत पुरवठा करण्यास मान्यता दिलेल्या व विभागामार्फत पुरवठा करण्यात येणाऱ्या अन्नधान्यामध्ये तांदूळ व गव्हासमवेत 3 किलो तूरडाळीचे वाटप करण्याचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहे. तर 28 सप्टेंबर 2000 रोजीच्या पत्रान्वये सर्व जिल्ह्यांना निर्देश देण्यात आलेले आहे. आता शासन निर्णय पाहूया. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब देण्यात येणाऱ्या 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ व 5 लिटर केरोसिन समवेत 3 किलो तूर डाळीचे मोफत वितरण करण्यास शासन आर्थिक चालू वर्ष सन 2025 आणि 26 करता मान्यता देण्यात येत आहे. सद्यस्थितीत गव्हापासून पीठ तयार करणे जिकरीचे असल्यामुळे बाधित कुटुंबाने मागणी केल्यास त्यांना देण्यात येणाऱ्या 10 किलो गव्हाऐवजी 10 किलो तांदूळ म्हणजे एकूण 20 किलो तांदळाचे वाटप करावे. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना तूर डाळ वितरित करण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकारी यांनी घाऊक बाजारामधील किमतीस सुसंगत दराने तूर डाळीची खुल्या बाजारामधून खरेदी करावी. संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी जिल्हा स्तरावरील महसूल विभागाकडून नैसर्गिक आपत्ती सुरू झाल्याची तारीख, घोषणापत्र, अतिवृष्टी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबाची संख्या, वितरित केलेली तूर डाळ खरेदी करण्यासाठी आलेला खर्च इत्यादी बाबतीची माहिती ना. पु. 22 कार्यालयास व वित्तीय सल्लागार व उपसचिव यांचे कार्यालयास सादर करावी. जिल्ह्याकडून निधीची मागणी करण्यास आल्यास या ठिकाणी सन 2025-26 करता उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून जिल्ह्यांना निधी उपलब्ध करून द्यावा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.